नाही, असं काय, आता आज माझी पवार साहेबांची इथं भेट झाली, आता 2.5-3 तास आम्ही बरोबरच होतो, पण ती हे विषय होते, राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही. आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ते कोणत्या रेफरन्समध्ये बोलले, काय बोलले हे मला काही माहीत नाही, पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका किंवा मी काही निर्णय घेतलाय वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही. न मी कोणाला भेटलो नाही, न मला कोणी अप्रोच झालेलं नाही. एक गोष्ट खरी आहे की आता जे अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्या दौऱ्यामध्ये साधारणतः असं बोललं जातंय की ज्या तालुक्यातला जो सिटिंग आमदार असेल त्याला ते तिकीट मिळणार. आणि त्यामुळं साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे. साहजिक लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती, अजितदादा पवार, मी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती आणि त्यात असं ठरलं होतं, आता बाकीच्या गोष्टी काही बाहेर सांगणं योग्य नाही, कारण बंद आड चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो, तो सांगायचा नसतो. पण त्यात असं ठरलं होतं की अजितदादा असं म्हणाले होते आणि ते भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतील तर तो निर्णय मी मान्य करेन. आणि मलाही देवेंद्र फडणवीस साहेब असे म्हणले की मी हा संदर्भातला निर्णय घेईल.